पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा अन्यायकारक शासन आदेश रद्द करावा. या संच मान्यतेने राज्यातील हजारो शिक्षक अतिरिक्त होणार असून मराठी शाळा बंद पडणार आहेत. हा तथाकथित शासनादेश तात्काळ रद्द करावा. यासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे अध्यक्ष आमदार माननीय श्री ज मो अभ्यंकर साहेबांनी आज राज्यभर आंदोलनाची हाक दिली. माननीय श्री ज मो अभ्यंकर साहेबांच्या आदेशानुसार आज कोल्हापूर शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर शिक्षक सेनेचे पुणे विभागीय अध्यक्ष सुनील भाऊ जगताप व मुश्ताक पटेल यांच्या नेतृत्वाखाली जोरदार धरणे आंदोलन व घोषणा देण्यात आल्या. शिक्षण उपसंचालक उपस्थित नसल्यामुळे त्यांचे सहकारी यांनी निवेदन स्वीकारले. सदरील अन्यायकारक शासनादेश रद्द करण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचं आश्वासन दिलं. शिक्षक सेनेचे श्री मनोजकुमार गणपती रणदिवे, श्री आनंदराव काशीनाथ शिंदे, श्री मधुकर आबाजी काळेल, विकास नाना भोसले, सौ विमल मनोजकुमार रणदिवे, प्रवीण मोगलाडे, अविनाश कडोल, संग्राम हिंगे, मीनाक्षी हे गाणाविधी सल्लागार ॲडव्होकेट सचिन लंके, युवासेना पुणे कॅन्टोन्मेंट अध्यक्ष आकाश जगताप, उर्दू विभाग जिल्हा अध्यक्ष नवीद पटेल सर, सांगली जिल्हा सचिव मंजूर पटेल, कोल्हापूर मकसूद पटेल, संतोष आहिरे सर, मुर्तजा पटेल सर व कोल्हापूर जिल्ह्यातील मान्यवर शिक्षक सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मराठी भाषा, मराठी भाषा.
मराठी शाळा, मराठी शाळा, मराठी शाळा. हम सब हम सब शिक्षक सेनेचा.
अल्पसंख्याक अल्पसंख्याक शाळा, अल्पसंख्याक शाळा, अल्पसंख्याक शाळा. वाडी वस्तीवरल्या शाळा, वर्ग तेवढे शिक्षक, वर्ग तेवढे शिक्षक.
मराठी भाषा राज्य दिनाचा, मराठी भाषा राज्य दिनाचा. राज्य शिक्षक सेनेचा, सन्मान्य उद्धव साहेब ठाकरे साहेबांचा, माननीय अभ्यंकर साहेब साहेबांचा. पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा संच मान्यतेचा आदेश रद्द, संच मान्यतेचा आदेश रद्द.
शाळा तिथे मुख्याध्यापक, शाळा तिथे लिपिक, शाळा तिथे सेवक. संच मान्यतेचा जाचक आदेश रद्द. हम सब हम सब हमारी युनियन, हमारी युनियन. महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचा. आंबेडकर साहेब तुम आगे बढ़ो, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचा अन्यायकारक संच मान्यतेचा आदेश रद्द, संच मान्यतेचा आदेश रद्द.
दिनाच्या मी सर्वांना पहिल्या शुभेच्छा देतो. राज्यातील मराठी शाळा, मराठी शिक्षक, जिल्हा परिषद शाळा, वस्ती शाळा संपूर्ण टिकल्या पाहिजेत. त्यासाठी जो शासनानं मार्च दोन हजार चोवीस रोजी जो शासन निर्णय संच मान्यतेचा जो निर्गमित केलेला आहे तो जाचक असल्याकारणानं अनेक शिक्षक अतिरिक्त होणार आहेत, त्यामुळं तो रद्द व्हावा यासाठी महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे प्रांताध्यक्ष तथा मुंबई शिक्षक आमदार माननीय जमो अभ्यंकर साहेब यांनी संपूर्ण राज्यभर सर्व विभागीय उपसंचालक कार्यालय, शिक्षणाधिकारी कार्यालय या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांना आंदोलन करण्यासंदर्भात आणि तो शासन निर्णय रद्द करण्यासंदर्भात आंदोलन करण्यास सांगण्यात आलेलं आहे. त्या दृष्टीनं आज या ठिकाणी कोल्हापूर विभागीय शिक्षण उपसंचालक या ठिकाणी आज पुणे विभागाचे पदाधिकारी, कोल्हापूर सांगली जिल्ह्याचे पदाधिकारी, शिवसेनेचे विविध पदाधिकारी आज या ठिकाणी निवेदन देण्यासाठी विभागीय उपसंचालक कार्यालयात आलो होतो. या ठिकाणी विभागीय उपसंचालक उपस्थित नसल्यानं त्यांच्या वतीनं माननीय भंडारे साहेब लेखाधिकारी कोल्हापूर विभाग यांनी ते निवेदन स्वीकारलेलं आहे. याबाबत त्यांनी सदरचं निवेदन वरिष्ठांकडे पाठवून योग्य ती दखल घेण्यात घेण्यास सांगण्यात आलेलं आहे. आज आपण या ठिकाणी तो जी आर जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत वेळोवेळी आपली एकजूट दाखवून तो आंदोलन करायचं आहे. प्रत्येकानं प्रत्येकाची बाजू मांडताना तारतम्य बाळगलं पाहिजे किंवा आपल्याला हा शासन निर्णय रद्द करण्याकरिता आणि तो आज नाही तर उद्या तो आपल्या अंगलट येणार आहे हे प्रत्येकाने ठरवावं. आज मी अतिरिक्त होत नाही याचा अर्थ उद्या होणार नाही अशी गॅरंटी कुणालाच नाही आहे. त्यामुळे हा प्रत्येकावर अन्यायकारक आहे. त्यामुळं सर्वांनी या ठिकाणी याला तीव्र विरोध करायचा आहे. जर शिवसेना प्रमुख, शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिक्षक सेनेचे प्रांताध्यक्ष आमदार अभ्यंकर साहेब यांच्या वेळोवेळी सूचना ज्या निर्गमित होतील त्याचं पालन तंतोतंत आपण सर्वांनी करायचं आहे आणि हा रद्द होईपर्यंत आपण हे आंदोलन तसंच चालू राहणार आहे, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. आणि आपण सर्वजण आलात, आपल्या सर्वांचं मी संघटनेच्या वतीनं आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या पुणे विभागाचे पश्चिम महाराष्ट्र शिक्षक सेनेचे अध्यक्ष सन्माननीय सुनील भाऊ जगताप आज कोल्हापूरमध्ये आलेले आहेत. त्यांचं कोल्हापूर जिल्हा शिक्षक सेनेच्या वतीनं सहर्ष असं स्वागत. त्याचबरोबर उर्दू विभागाचे राज्यप्रमुख आमचे मित्र मुश्ताक पटेल सर, त्यांची सर्व कार्यकारिणी, सुनील भाऊ जगताप यांची मित्रमंडळी कोल्हापूर नगरीमध्ये आलेले आहेत. पुनश्च एकदा कोल्हापूर शाखेच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्हा शिक्षक सेनेचे पदाधिकारी मंजित माने, त्याचबरोबर वाहतूक सेनेचे हर्षल पाटील ते पण आलेले आहेत आपल्या या उपक्रमाला प्रतिसाद देण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी. त्यांचंही मी शिक्षक सेनेच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो.
जय महाराष्ट्र. आज अ, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेच्या वतीने कोल्हापूर उपसंचालक ऑफिसला अ, धरणे आंदोलनाने निदर्शन करून अ, निवेदन देण्यात आलेलं आहे. पंचवीस म पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनाच्या वतीनं अन्यायकारक अ, संच मान्यता जी आर निघालेला आहे. त्याच्या विरोधात महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेने अ, धरणे आंदोलन मराठी भाषा दिनानिमित्त आज ध- धरणे आंदोलन आम्ही इथं करत आहोत. या जी आरमध्ये बहुजनांच्या शाळा, मराठी शाळा बंद पडतील, अल्पसंख्याक शाळा बंद पडतील आणि शिक्षक, हजारो शिक्षक अतिरिक्त होतील. या विरोधात आदरणीय आमदार जमू अभयंकर यांच्या आदेशान्वये आज आम्ही महाराष्ट्र शिक्षक सेनेच्या वतीने आणि पुणेचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष अ, सुनील भाऊ जगताप यांच्या अध्यक्षतेखाली अ, कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व शिक्षकांच्या वतीने आम्ही इथं अ, आंदोलन करून निवेदन देत आहोत. शासनाने हा अन्यायकारक अ, जे जी आर काढलेला आहे ते बदलून पूर्वीप्रमाणे जी आर काढावं, संच मान्यता करावी, ज्यामुळे ह्या शाळा टिकतील. वरच्या सहावी सातवीच्या वर्गाला शून्य ते वीसला शून्य शिक्षक असणार आहे, मग हे वरचे वर्ग चालणार काय नाही, हे सर्व शाळा बंद पडतील. या विरोधात आज आम्ही पूर्णपणे इथं आंदोलन करत आहोत. मी आमचे अ, जिल्हाध्यक्ष नवीद पटेल, मंजूर पटेल या सर्वांचा, तसंच सुनील भाऊ जगताप, आलेले सर्व शिक्षकांचा मी आभार मानतो आणि हेच गवाही शासनाला एवढे आम्ही आव्हान करतो की हे जे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जी आर आहे ते त्वरित रद्द करून पूर्वीप्रमाणे संच मान्यता करण्यात यावी. धन्यवाद.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.